शहरात बांधकाम कामगारांची संख्या हनुमानाच्या शेपटासारखी वाढत चालली आहे यावर कोणाचाच ताबा उरलेला नाही हातात महागडे मोबाईल गळ्यात सोन्याच्या माळा असे कामगार भारतातच दिसू शकतात अशी परिस्थिती शहरात बघायला मिळते दुसरीकडे खऱ्या अर्थाने श्रमिक असलेल्या महिला मात्र भांड्याच्या वाटपासाठी पहाटेपासून रांगेत उभ्या दिसतात सकाळी चार वाजेपासून उपाशीपोटी येणाऱ्या या महिलांमध्ये भांडणे आरडाओरड शाब्दिक चंपणींचं सत्र चालू असतं मग काय नियम काय रिकामा शिकवतो सामान्य शिकवतो अरे मग ते बी समाजी आले ना तू शांदार तू ना आहे मग शांत भाई काय नंबर असेल तू

चौरीचे आले बोलू बघा तिची उभारे पालायचा बघा किती पाहायची काही किंमत आलो पाहिजे शहराच्या लोकसंख्येच्या तुलनेत बांधकाम कामगारांची संख्या इतकी वाढली आहे की जिल्ह्यात व शहरात निम्मी लोकसंख्या ही कामगारच आहे की काय असा प्रश्न नागरिकांना पडलाय या वाढत्या कामगार संख्येची खातरजमा करण्यासाठी प्रतिनिधींनी आंबेडकर मार्केट येथील कामगार आयुक्त कार्यालयात भेट दिली सहाय्यक आयुक्त गुल्हाने यांची भेट घेऊन विचारणा केली असता त्यांनी जबाबदारी सहकारी पवार यांच्याकडे ढकलली मात्र पवार हे त्यांच्या खुर्चीवर नव्हते चौकशी अंती कळाली की ते बाहेर गेले आहेत परंतु त्यांची बाहेर पडण्याची हालचाल नोंदवही मध्ये कुठेही नोंद नव्हती नोंदवही कोरी करकरीत होती ते शासकीय कामासाठी गेले की खाजगी कामासाठी याबाबत कार्यालयात कोणीही खात्रीशीर माहिती देऊ शकलं नाही गुल्हाने यांना आणि त्यांनी सांगितलं की त्यांनी रजेचा अर्ज दिलाय तसेच आमचे प्रतिनिधी यांनी रजेच्या अर्जाची विचारपूस केली असता तो अर्ज आम्ही त्यांच्याकडून उद्या घेऊ असं उत्तर दिलं दरम्यान मतदारांना खुश करण्यासाठी सरकार विविध योजना राबवतं परंतु त्यांचे आर्थिक ओझे देशाच्या कर्जरूपी डोंगरात वाढत आहे याची जाणीव मात्र कोणालाही नसेल का असा प्रश्न पडतो